ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीसाठी अठ्ठावीस एप्रिल रोजी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकवीस जागांसाठी तब्बल एकशे ऐंशी उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा श्रीरामपूर येथील प्रांत अधिकारी किरण सावंत यांनी दिली आहे. यामुळे कारखान्याची चौरंगी लढत होणार आहे असं चित्र दिसतंय. डॉक्टर तनपुरे कारखान्याची मतदान प्रक्रिया एकतीस मे रोजी होतीये. एक जून रोजी निकाल जाहीर होणार आहे. या निवडणुकीसाठी मतदान संघ क्रमांक एक सर्वसाधारणमध्ये गट क्रमांक एक कोल्हारमधनं दोन जागेसाठी तेरा उमेदवारी अर्ज आले आहेत, तर गट क्रमांक दोन देवळाली प्रवरामधनं तीन जागेसाठी अठरा उमेदवारी अर्ज, गट क्रमांक तीन टाकळीमिया इथून तीन जागेसाठी एकोणतीस अर्ज, गट क्रमांक चार आरडगावमधनं तीन जागेसाठी सत्तावीस अर्ज, गट क्रमांक पाच वांबोरीमधनं दोन जागेसाठी सतरा अर्ज, गट क्रमांक सहा राहुरीमधनं दोन जागेसाठी पंधरा अर्ज प्राप्त झालेत. तसेच उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था आणि पणन प्रतिनिधी म्हणून एक जागेसाठी सात अर्ज, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिनिधी म्हणून एक जागेसाठी पाच अर्ज, महिला प्रतिनिधी म्हणून दोन जागेसाठी सतरा अर्ज, इतर मागास प्रवर्ग प्रतिनिधी म्हणून एक जागेसाठी अठरा अर्ज, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी म्हणून एक जागेसाठी चौदा अर्ज प्राप्त झाले आहेत. अशा एकूण एकवीस जागेंसाठी एकशे ऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. एकोणतीस एप्रिल रोजी सदर प्राप्त झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.